नमस्कार. आजचे panchang mangalvaar 16 जुलै 2024 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाचे अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. लोकांची सेवा करणे हाच सेवेकरी धर्म आहे. तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. गण गण गणात बोते. संत श्री gajanan_maharaj Shegaon. संत ज्ञानेश्वर श्री आषाढी वारी पालखी सोहळा शके 1946 सन 2024च्या पालखी सोहळ्याचा दिनक्रम खालीलप्रमाणे. श्री क्षेत्र आनंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर. आषाढ शुक्ल 11 बुधवार दिनांक 17 जुलै 2024 ते आषाढ शुक्ल 13 शुक्रवार दिनांक 19 जुलै 2024. खाली दिल्याप्रमाणे पालखी सोहळ्याचा कार्यक्रम आहे. भारतीय हॉकी टीमचे माजी कर्णधार धनराज पिल्ले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जनसेवा केंद्र स्थापना दिन सर्व कर्मचाऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. 16 जुलै हा जनसेवा केंद्र स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. चला तर आता आपण panchang बघूया. वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिली असते. दिनांक 16 जुलै 2024 दिन mangalvaar, शकसंवत 1946, क्रोधिनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 19 मिनिटांनी. चंद्रोदय दुपारी 2 वाजून 43 मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी 2 वाजून 1 मिनिटांनी 17 जुलैला. मास आषाढ, पक्ष शुक्ल, तिथी दशमी रात्री 8:33 पर्यंत, नक्षत्र विशाखा 17 जुलै पर्यंत सकाळी 2 वाजून 14 मिनिटापर्यंत, योग साध्य सकाळी 7 वाजून 19 मिनिटापर्यंत, करण तैतील सकाळी 8 वाजून 1 मिनिटापर्यंत, त्यानंतर गरकरण सुरू होईल जे रात्री 8:33 पर्यंत राहील, त्यानंतर वणीज करण सुरू होईल. चंद्र राशी तुला रात्री 7 वाजून 52 मिनिटापर्यंत, त्यानंतर वृश्चिक राशी चालू होईल. सूर्यराशी मिथुन सकाळी 11 वाजून 19 मिनिटापर्यंत, सूर्य नक्षत्र पुनर्वसू. brahmamuhurta सकाळी 4 वाजून 43 मिनिटापासून ते 5 वाजून 26 मिनिटापर्यंत. तुम्ही जर माझा रविवारचा भाग बघितला असेल तर त्यामध्ये मी ब्रह्ममुहूर्ताबाबत माहिती दिलेली आहे. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 18 मिनिटापासून ते 1 वाजून 11 मिनिटापर्यंत दिनाचा मध्यान्ह. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 56 मिनिटापासून ते दुपारी 3 वाजून 49 मिनिटापर्यंत.
गोधूली मुहूर्त रात्री 7 वाजून 18 मिनिटापासून ते 7 वाजून 40 मिनिटापर्यंत. राहू काळ संध्याकाळी 4 वाजून 2 मिनिटापासून ते 5 वाजून 41 मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास घेऊ नये, घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काळ दुपारी 12 वाजून 45 मिनिटापासून ते दुपारी 2 वाजून 23 मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी 9 वाजून 27 मिनिटापासून ते सकाळी 11 वाजून 6 मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल उत्तर उत्तर दक्षिणेस जावयास टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायची विनंती. तसेच साप्ताहिक राशी भविष्य जे 15 जुलै ते 21 जुलै या आठवड्याकरिता मी प्रदर्शित केले आहे रविवारी, तर ते सगळ्याच राशींचे भविष्य आहे, मेष टू मीन. त्याबाबत तुम्हाला आठवड्याची माहिती मिळेल आणि तसेच मी प्रत्येक राशीबाबत माहिती पण दिलेली आहे, तर तुम्ही तो भाग अवश्य बघावा. त्यांनी तुम्हाला दैनंदिन जीवनात एक मार्गदर्शन मिळू शकते. धन्यवाद.